जीवनात प्रत्येकजण कधी ना कधी अपयशाला सामोरा जातो, पण त्यांनी कधी हार मानावी का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे शिकणार आहोत की अपयशाला कसे यशात रूपांतरित करायचं आणि त्यासाठी कोणती मानसिकता हवी असते. अपयशाचे महत्त्व. आपल्या जीवनात अपयशाचं महत्त्व घेणं अगदी सामान्य आहे. आपल्याला या अपयशाकडे कसं पाहायचं यावर सर्व काही अवलंबून आहे. अपयश केवळ एक अनुभव आहे जो आपल्याला पुढे नेणारा असतो. प्रत्येक अपयशातून काहीतरी शिकायला मिळतं आणि ते शिकलेले धडेच आपल्याला भविष्यात यश प्राप्त करण्यास मदत करतात. आपल्या मनाची दिशा आणि दृष्टिकोन हा महत्त्वाचा आहे. जर आपण अपयशाला आपल्या मनावर बसवून घेतलं तर ते आपल्या पुढच्या पावलांना प्रतिबंधित करेल. यासाठी आवश्यक आहे एक सकारात्मक मानसिकता. हे एक फेज आहे आणि याचं पार करून मी एक चांगला व्यक्ती होईल. फेल होणं काहीच नाही नाव नाही, परंतु त्यातून काय शिकता येईल तेच महत्त्वाचं आहे. कधीकधी आपल्या मनांमध्ये नकारात्मक विचार येतात. मी यशस्वी होणार नाही, माझ्याकडे काही नाही असं वाटू लागतं. पण यासाठी सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. तुम्ही जसं विचार करता तसंच तुमचं जीवन आकार घेतं. जर तुम्ही असं समजून पुढे चालला की हे देखील एक नवीन आहे, तर तुम्ही खूप मोठ्या उंचीवर पोहोचाल. कठोर परिश्रम आणि धैर्य. यशाच्या वाटेवर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परिश्रम आणि धैर्य. तुम्ही कितीही चुकला तरी तुमचं लक्ष पक्कं ठेवा. जोपर्यंत तुम्ही काम करत राहता तोपर्यंत अपयश कायम राहणार नाही. परिश्रम कधीही निरर्थक जात नाही. तोच एक दिवस तुमचं यश बनवतो. थोडं थांबून जरा विचार करा, तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या पाठीमागे किती लांब पोहोचू शकता. आपण अनेक लोकांच्या जीवनातील प्रेरणादायक कथा ऐकल्या आहेत. Doctor A P J Abdul Kalam यांना पहिल्या प्रयत्नात यश मिळालं नव्हतं, पण त्यांनी हार मानली नाही. असाच एक कथेचा धडा आहे धीरूभाई अंबानी यांनी त्यांच्या जीवनात अनेक वेळा अपयश पाहिलं, पण त्यांच्या मेहनतीमुळे ते उद्योग क्षेत्रात यशस्वी झाले. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही अपयशाच्या वाटेवर असताना तुम्ही आत्मविश्वास गमवू नका. आपल्याकडील सामर्थ्यावर विश्वास ठेवा. एक छोटा विश्वास तुम्ही स्वतःमध्ये निर्माण करा आणि त्याच्यावर आधारित निर्णय घ्या. जेव्हा तुम्हाला तुमच्या क्षमतेवर विश्वास येईल तेव्हा तुम्ही स्वतःला एक अजून संधी द्याल. तुम्ही तुमचं ध्येय ठरवलं आणि त्यावर लक्ष केंद्रित केलं तर अपयश तुमचं काही ठरू शकत नाही. यश त्याच लोकांना मिळतं जे ते असं ठरवतात की हे माझं ध्येय आहे आणि मी ते साध्य करणारच. यासाठी तुम्हाला मनावर लक्ष केंद्रित करावं लागेल. तुमचं ध्येय तुमचं समृद्ध भविष्यातील पाऊल असेल. तर मित्रांनो, तुमचं अपयश यशात रूपांतरित करायला किती वेळ लागेल हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुमच्याकडे सामर्थ्य आहे. तुम्ही जे ठरवता ते साध्य करू शकता. एक वेळ येईल जेव्हा तुमचं अपयश केवळ एक गोष्ट करून राहील आणि तुमचं यश तुमच्या आयुष्यातला नव्या उंचीवर घेऊन जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा.